इकडे बघा, हॅलो करा. हे बघा, सगळे बच्चे पार्टी एक्सायटेड आहे बड्डेसाठी. बघा तर बाबूच्या बड्डे सेलिब्रेशनसाठी किंवा डेकोरेशनसाठी बघा किती मुलं जमलेले आहेत. ते सर्व आम्हाला मदत करतायत सोसायटीमध्ये. हे बघा, भाभी पण आले बलून फुगवलं. हे बघा, डेकोरेशन बनवत आहे आता सगळे बलून. अरे हे जाओ. हे बघा सर्व. ए पियो, खाली बाई सेट. ए बलून घ्या पटापट. हे बघा, तर आता आमचं डेकोरेशन करणं चाललेलं आहे. तर आम्ही असं इथं बाहेर असं करणार आहे डेकोरेशन. इथं आम्ही लावलेलं आहे. तर आता आम्ही इथं बाहेर डेकोरेशन वगैरे करणार आहे. आता 4 वाजले, तर आता त्यानुसार आम्ही आता सर्व डेकोरेशन करायला घेतलेलं आहे. हे बघा, सर्व आता बच्चे पार्टी आलेले बाबूच्या बड्डेसाठी. आता आमचा फायनली केक वगैरे सर्व रेडी झालेला आहे. हे बघा.
आपला बडा केक, बडा.
किती केवढा केक आहे! अरे वा. तर बघा, दादा पण आलाय आमच्याबरोबर केक घ्यायला. तर आम्ही आता ऑर्डर दिली होती, तर आमचा केक रेडी झाला आहे. आता आमचं डेकोरेशन पण पूर्ण झालं आहे, तुम्हाला दाखवतो. हा पिऊ.
हाय, त्याचं नाव वाटून ठेवलं.
अच्छा, तर आम्ही आता निघालोय घरी केक घेऊन. तर आता बड्डेची तयारी आम्ही पण रेडी करतो. चला, तुला पण दाखवतो. बाय.
नमस्कार नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आज आमचा बाबूचा वाढदिवस आहे. तर बघा आम्ही कसा वाढदिवस करतो. पिऊ बघा किती छान तयार झाली आमची. हे बघा पिऊ.
तर आमची आता वाढदिवसाची पूर्ण डेकोरेशन वगैरे सर्व रेडी झालेलं आहे. तर आमची पण तयारी झालेली आहे वाढदिवसासाठी. तर आता आम्ही पाहुण्यांची वाट बघतोय आणि ॲक्च्युली त्यांना सांगितलेलं 6चं टायमिंग, पण 6 वाजता कोणी येत नाही, त्याच्यामुळे आता 7, 7:30 वाजता येतात लोक. तर जेवण पण आमचं आत्ता आलेलं आहे, कारण की आम्ही जेवण बाहेरून मागवलं आहे. घरात दोन दोन लहान मुलं असल्यामुळे आम्ही काही घरात बनवायचं हे नाही ठेवलं, कारण की लहान मुलांच्या पण हाल होतात. त्यामुळे म्हटलं आता बाहेरून आपण जेवण वगैरे मागूया. पण असं आहे की सगळं डेकोरेशन वगैरे झाले, पाहुणे पण थोडेफार आले, अजून बाकी काहीतरी यायची पण. त्यामुळे आमचा आता बाबू झोपलेला आहे. बघा, तो मस्त झोपेत आहे बघा. अजून तो झोपलेला आहे. तर आमचं डेकोरेशन वगैरे सर्व पूर्ण झालेलं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो. तर लवकरच आमचे पाहुणे सर्व येतील आणि आम्ही आता केक कटिंग करणार आहोत. तर फायनली आमचं डेकोरेशन वगैरे पूर्ण झालेलं आहे. आमची पण तयारी झाली. पिऊची तयारी झाली? पिऊ आहे का ना? हाय. बघा, पिऊची तयारी पण झाली. आता भाऊचं डेकोरेशन पूर्ण झालेलं आहे. आमचा भाऊ आता झोपलेला आहे झोल्यामध्ये. अजून केक वगैरे काही कटिंग नाही झालं, तर केक वगैरे कटिंग होणार एक अर्ध्या एक तासात. तर आम्ही त्यामुळे तर हा.
ऐका, नमस्कार.
हा.
Mini powder, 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 powder.
अरे वा, आमच्या बाबूच्या वाढदिवसाला या म्हणू.
हे बघा.
अरे वा, छान. हे बघा, मागं पूर्ण असं डेकोरेशन झालेलं आहे पूर्ण. तर आता आम्ही भाऊ झोपलाय, त्याचा त्याला उठून त्याची तयारी करतो.
हे मी कलर
चला तर भेटूया. हाय. नमस्कार. आमच्या लहान बाबूचं नामकरण झालेलं नव्हतं, त्यामुळे आता एका वर्षानंतर त्याचा वाढदिवस आणि नामकरण आम्ही एकत्रित करणार आहोत. तर आम्ही बाबूचं नाव ठेवलंय, तर बघा.
आले बाबा.
एक आता एक केक कापले मग.
हा, बरोबर आहे.
ते सांगायला लागेल ना.
आता हे लावा.
हे लाव.
चला, तुम्ही आता प्राचीला द्या.
हे घे, प्राचीला.
तुम्ही लावा ते पटापट.
टावल घेता का तुम्ही? हे लावा. अरे निघाला
आता निघणार प्राची ते.
ते राहू दे आता.
तिच्या
ते राहू दे आता, चला.
बॉल ओढतोय प्राची आता.
ते बोलते,
केक कापला नाही.
ये.
आणि सगळे नका करू ते. सगळे नका करू दे. बाकीचं राहू दे. सगळं नका करू.
बस, बस, ए, थांब जरा, फोटो काढू दे मग.
थोडं थोडं राहू दे डेकोरेशन. थोडं राहू दे. चला.
नको दादा.
त्याला क्रीम नका भरू.
मम्मी दाखव. फोटो काढला अगोदर कोणी?
फोटो काढला. केक उचलू का?
फुगलाच नाही तो केक, फुगलाच नाही.
फुकायचं असं बोलतात ना.
नाही, फुकायचं नाही.
है ना?
फुकायचं नाही.
हे उचलू?
हम लोग पहले से नहीं नहीं, नहीं, ये तो आप
नाही, फुकले नाही.
अथर्व. काढ पटकन.
ये तो अभी
चालला जाईल. आता मम्मी केक काप.
नको आता तुमचंच काढ.
अरे मम्मी, थांब ना 2 मिनिटे, फोटो काढून अथर्वचा.
अरे, केक कोणाला भरवायचा असेल तर थांबा ना.
कोणाला नाही भरवायचं.
थांबा, त्याला नको.
तो खोकतोय.
हा, हा. घे, घे, घे.
खोकतोय तो, साखर खाल्ली. नका नका भरू त्याला, नका. त्यांच्या मम्मी पप्पांना भरवा.
अगं, इकडे बघ ना. ए,
मम्मी पप्पांना भरवा त्यांच्या. कोण जायला की नाही?
ए, राहू द्या, राहू द्या, बोलतो.
अरे बस, हो गया, कितना फोड़ रहे?
सगळं नका फोडू, थोडंसं डेकोरेशन.
अरे बस.